एसआयटी टीमचे प्रमुख बसवराज तेली यांच्याकडून वाल्मिक कराडची चौकशी. जवळपास 1.5 तास वाल्मिक कराडची चौकशी. 3 आरोपींना फरार घोषित करण्यात आलं. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे फरार घोषित. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी. विनाकारण माझ्या राजीनाम्याचा हट्ट, मंत्री धनंजय मुंडे यांचं वक्तव्य. मी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलेला नाही, मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर धस यांचं वक्तव्य. मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात. बंद कारला टोईंग व्हॅनची धडक. 3 जणांचा जागीच मृत्यू, 3 जण जखमी. सख्या मुलीकडून वयस्कर आईची हत्या. कुर्ल्याच्या कुरेशी नगरमधील धक्कादायक घटना. मोठ्या बहिणीवरच प्रेम करत असल्याचा राग. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या, मुख्यमंत्र्यांकडून बदल्यांचे आदेश. शिर्डी आणि इतर धार्मिक स्थळांवरून विमानसेवा, विमान कंपन्यांची पुढाकार घेतल्यास संधी देऊ, केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं वक्तव्य. लाडक्या बहिणींच्या अर्जाची पडताळणी होणार, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा बाबुळखेडा शिवारामध्ये गोळीबार. पवन हिरणवार मित्रासह जात असताना गोळीबार. पवन हिरणवारचा गोळीबारामध्ये मृत्यू. नेमबाज स्वप्नील कुसाळेला अर्जुन पुरस्कार जाहीर. कोल्हापूरच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा.